तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर आज आहे वटसावित्री पौर्णिमा आणि वटसावित्री पौर्णिमेचा आज जो हा साज घातला आहे, तर आम्ही तिकडे आज वडाची पूजा करणार आहे. तर पूजा करायच्या वेळेस जो व्हिडिओ शूट करणार आहे ते तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे. आणि हिरव्या बांगड्यासुद्धा घातल्या आहे त्या सुवासिनीच्या, आज वटसावित्री पौर्णिमेला घालाव्या लागतात. तोपर्यंत बाय. हे बघा, पूर्ण असं पूजेचं ताट काढलं आहे आणि त्याच्यात पूर्ण असं पूजेचं सामान घेतलं आहे. पोतं, हिरव्या बांगड्या, आंबा, पाचकणी सामाईन, साखर. आणि इकडे आलो आहे आता पूजा करायला. आमच्या गावात एक नवना म्हणजे एकनाथाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाजूलाच त्रिगुणी संगम म्हणून वड, बेल आणि पिंपळ असं झाड आहे. तर गावातील सर्व सुवासिनी इकडे पूजेसाठी येतात आणि आमच्या सासूबाई म्हणजे मी त्यांना आईच म्हणते, आई आणि मी आणि माझी मैत्रीण अशा तिघीजणी आम्ही इकडे पूजा करत आहोत. खूप आज सर्वच अशा बायांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसत होता खूपच होता, कारण की आज हा सुवासिनीचा सण होता. तर सर्व असे घरातील कामं हे सकाळी उठून पटापटा आवरलेत आणि स्वयंपाक वगैरे देवपूजा झाली. इकडे यायला थोडा उशीरच झाला, तर 11:30च्या नंतर हा आजचा हा पूजेचा टाईम होता. तर खूप असं शांततेत आमची पूजा चालू होती. आणि आज जो हे आपण जे वडाजवळ जी मागणी करणार आहोत, तर सात जन्मी मला हाच पती मिळो, अशी आज सर्व सुवासिनी ह्या वडाच्या झाडाला फेरे घालून आपला हा सण साजरा करत होत्या. तर इकडे आई आणि मी हळदी कुंकू लावत आहे. तर 5 फेरेसुद्धा पाण्याचे हे घालावं लागतात. नंतर आपण धाग्याचे सुद्धा असे 7 फेरे घालणार आहोत. तर खूप छान पद्धतीने अशी ही पूजा चालू होती. तर सर्वच सुवासिनीसुद्धा इकडे आल्या होत्या पूजा करण्यासाठी. आणि आमचं एक छोटंसं गाव आहे, तर खेड्यागावात अशाप्रमाणे वटसावित्री पौर्णिमा ही साजरी केल्या जाते. आणि शहरात तर खूप थाटामाटात असते, परंतु खेड्यातसुद्धा भरपूर असे सण हे असे चांगल्या प्रकारे साजरे केले जातात. तर खूप छान असा आनंद या ठिकाणी होता. तर हे बघा, असे 7 फेरेसुद्धा वडाला घालणं चालू आहेत. आणि इकडे काही दुसऱ्यासुद्धा सुवासिनी आहेत आणि बाकीच्या बाजूला बसल्या आहेत, त्यांचा वटी भरण्याचा कार्यक्रमसुद्धा चालू होता. तर इकडे खूप अशी कोणाचे अशी धावपळसुद्धा चालू आहे. आणि साईड जे मंदिर आहे तर त्या मंदिरातसुद्धा एक जागीचा असा कुंड ज्याला म्हणतात तो आहे आणि तिथे पाणीसुद्धा आहे, आपोआपच येतं. ते ते मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर हे खूप प्रसिद्ध आमच्या पांढरदेव गावात म्हणजे चिखली तालुक्यात जे पांढरदेव गाव आहे तर तिकडे हे मंदिर आहे आणि या मंदिरात खूप भरपूर असे बाहेरगावचेसुद्धा लोक हे गुरुवारी येत असतात. आणि ही माझी मैत्रीण आहे. तर आमची चालू आहे या फेरे घालायचा कार्यक्रम. इकडे जे आहे ते पाच सुवासनीच्या आज वट्या भरतात आणि नारळाने आणि गहू घेऊन पाच सुवासनीच्या वट्या भरून ज्या आपल्यापेक्षा ज्या मोठ्या किंवा वडीलधारे जे लोक आहेत त्यांचंसुद्धा दर्शन घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या पतीचंसुद्धा आज दर्शन घेतलं पाहिजे. आणि उखाणेसुद्धा खूप छान पद्धतीने असे उखाणेसुद्धा घेणं चालू होते. तर असा हा सण साजरा करणं चालू आहे.
हे बघा, हे मंदिरात हे कुंड आहे आणि इथे अशी महादेवाची खूप छान मूर्ती आहे. तर ती पूर्ण मूर्ती ही झाकली होती आणि नेहमी त्याच्यात पाणी असते. विठ्ठल आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर.
मंदिराचं कवाड थोडंसं बाहेर इकडं टाकेल.
तर विठ्ठल रुक्माईची सुद्धा पूजा केली. तर पूर्ण असे देवसुद्धा या मंदिरात मूर्ती आहेत आणि इकडे विठ्ठल आणि रुक्माई.
आतमध्ये दिसत.
तर आम्ही संक्रांतीला सुद्धा इकडेच पूजा करायसाठी येत असतो. आणि इकडे जे तुम्हाला दिसते तर ते आहे एकनाथ बाबाचा फोटो. तर एकनाथ बाबाचा सुद्धा खूप असं छान मंदिर आहे. आणि इकडे जे आज तुम्हाला अंधारात दिसत नाही, परंतु इकडे सुद्धा नवनाथाच्या मूर्त्या सुद्धा आणल्या आहेत.
हे आमचं नवनाथाचं मंदिर आहे.
आणि पूर्ण ह्या मूर्त्या ह्या काचात आहे. तर हेच या देवाचं म्हणजे एकनाथ बाबाचंच हे प्रसिद्ध मंदिर आहे आणि खूप लोक इकडे येतात.
दर्शन घ्या फक्त.
तर असं छान मंदिर आमच्या गावात आहे आणि आम्ही सणवार जर असला तर इकडे दर्शनासाठी सुद्धा येतो.
बस.
तर हे बघा, आणि मी स्वयंपाक केला. तर आज हा वट सावित्रीचा स्वयंपाक आहे. इकडे खीर, सार, साराची आमटी आणि सांडई कुरडई रस, पुरणपोळी, भात असा खूप छान असा स्वयंपाक केला आहे. आणि म्हणजे 7:30 7 वाजताच मी हा नैवेद्यसुद्धा देवाला अर्पण केला आणि सर्व कामं हे 7लाच माझे आवरले होते. तर म्हटलं देवाला नैवेद्य वगैरे दाखवा. अशा पद्धतीने मी हा स्वयंपाक साजरा केला आणि इकडे आमचे सर्वांचे जेवण वगैरे झाले. तर हा नैवेद्यसुद्धा आमच्या घरची जी गाय आहे तर तिला गाईलासुद्धा हा नैवेद्य द्यायला. तर अशा प्रमाणे मी हा सण साजरा केला. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.